Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वास विश्वास ठेवत सेनगाव तालुक्यातील शेकडो जणांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश घेतलाय. यावेळी प्रवेश घेतलेल्या सर्वांचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्यासह के के शिंदे, आप्पासाहेब देशमुख, नगरसेवक सतीश खाडे, सभापती अशोक ठेंगल, सभापती संतोष खोडके, विस्तरक श्रीरंग राठोड, नगरसेवक श्रीराम देशमुख, नगरसेवक दीपक फटांगळे, नगरसेवक अमोल तिडके, अंकुश तिडके, दशरथ मुंडे, युवा नेते सोपान देशमुख, विकी देशमुख, कैलास खाडे, देवराव नरवाडे, कृष्णा नरवाडे, सतीश वाकळे, भागवत कोळेकर, ओमकार गव्हाणे, रवी रिठाड, ज्ञानेश्वर नरवाडे, जयराज लाटे, शंकर कीर्तनकार, रवी येहळे, परमेश्वर नवघरे, अविनाश येहळे, अक्षय येहळे, अनिल शिंदे, सुनील शिंदे, अर्जुन गायकवाड, अल्ताफ शेख, सूरज वाकळे, बाळू पोंधार, विठ्ठल कुरे, जगन्नाथ घोशीर, भागोराव रहाटे, केशव शिंदे, विठ्ठल बहिरवाल, जयपाल खंदारे, हनुमान गव्हाणे, प्रतीक उबाळे, ओमकार दांडेगावकर, आदित्य घोशीर, भगवान नरवाडे यांच्यासह सेनगाव आणि गोंधळा येथील असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.